इचलकरंजीतील गावभाग परिसरात दहशत माजवणाऱ्या रेकॉर्डवरील सलमान नदाफ आणि त्याच्या टोळीवर अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. वारंवार गुन्हे दाखल होऊनही या टोळीचा परिसरात मोठा उपद्रव असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. महिलेवर हल्ला प्रकरणी पोलिसांनी सलमान नदाफ याच्यासह पाच जणांना अटक केली असून ते जामिनावर सुटल्यावर पुन्हा नागरिकांना त्रास देऊ शकतात. त्यामुळे या टोळीवर मकोका अंतर्गत कारवाई करण्याची मागणी नागरिकातून होतीये. इचलकरंजी इथं गावभाग परिसरात सलमान नदाफ, अविनाश पडियार, अर्सलान सय्यद, अनिकेत पवार, यश भिसे यांची टोळी दहशत माजून नागरिकांना त्रास देत असते. या टोळीवर खून, खुनी हल्ला, धमकावणं, खंडणी गोळा करणं, परप्रांतीयांकडून हप्ते गोळा करणं यांसह अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. या टोळीचा म्होरक्या सलमान नदाफ याच्यासह साथीदारांकडून गुटखा तस्करी तसंच जुगार क्लब चालवणं, हप्ता गोळा करणं, गांजासारखे अंमली पदार्थ शहर परिसरात विक्री करणं आणि भागातील अल्पवयीन मुलांना टोळीत घेऊन त्यांच्याकडून गंभीर गुन्हे घडवून आणणं, मुलांना व्यसनाधीन बनवण्याचे प्रकार सुरू असतात. गेल्या दोन महिन्यात या टोळीवर विविध तीन गुन्हे दाखल असून कर्नाटकमधील चिकोडी पोलीस ठाण्यातही गुन्हे दाखल आहेत. या टोळीचं आंतरराज्य कनेक्शन आहे. त्यांच्यावर अटकेची कारवाई झाली असली तरी कारागृहातून सुटल्यानंतर ते दहशत निर्माण करून पुन्हा नागरिकांना त्रास देऊ शकतात. त्यामुळे सलमान नदाफ याच्यासह त्याच्या टोळीवर मकोका अंतर्गत कारवाई करून गुन्हेगारीला आळा घालण्याची मागणी नागरिकातून होतीये. या पार्श्वभूमीवर नागरिकांची स्वाक्षरी मोहीम राबवून शिष्टमंडळानं अप्पर पोलीस अधीक्षक जाधव यांची भेट घेऊन टोळीवर कारवाईची मागणी केली. शिष्टमंडळात बाळासाहेब कलागते, अमृत भोसले, प्रशांत कुलकर्णी, किशोर निंबाळकर, संग्राम लोंढे, सागर पाटील, आशिष पाटील, किरण लंगोटे, सुनील लंगोटे यांच्यासह नागरिकांचा समावेश होता.